आणि तुम्ही त्याला इतकं सिरियसली घेत नाहीत, तर याची मला खूप म्हणजे आश्चर्य पण वाटतं. कारण की तुम्ही रोज बरोबर झोपता आहात. मी त्यांना जेव्हा हिस्ट्री विचारतो की रोज बरोबर झोपता आहेत, पण ते ब- बरोबर प्रयत्न पण करीत नाही. याला मेन कारण जे असतं की यांच्या मनामध्ये आलेलं परफॉर्मन्स अँझायटी. जेव्हा माझ्याकडे येतात ते हे दोन्ही दोन्ही पॅसिव्ह असतात. पत्नी पण प्रयत्न करत नाही आणि मिस्टर पण प्रयत्न करत नाही आणि असेच पाच सहा वर्ष निघून पण जातात. नमस्कार मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे की आपल्या संभाजीनगर शहरामध्ये एक फेमस गायनेकॉलॉजिस्ट आहेत. ते गायनेकॉलॉजिस्ट माझ्याकडं महिन्यातून तीन ते चार पेशंट नक्कीच पाठवतात. तीन ते चार कपलला माझ्याकडं न नेहमीच रेफर करतात. त्याचं कारण काय असतं की त्यांना इनफर्टिलिटीचा प्रॉब्लेम असतो. पण जेव्हा ते या गायनेकॉलॉजिस्टकडे जातात तर तिथं जेव्हा ते हिस्ट्री देतात की आमचं लग्नाला तीन वर्ष झाले, चार वर्ष झाले, सहा वर्ष झाले, आठ वर्ष झाले, पण आमचे समागम होत नाहीत किंवा आमचे इंटरकोर्स होत नाही, तेव्हा ते माझ्याकडे पेशंट पाठवतात. आणि असे पेशंट आजच्या स्थितीमध्ये खूप जास्त वाढायला लागले आहे. आणि त्याच विषयी आज आपण थोडक्यात या व्हिडिओद्वारा इन शॉर्ट सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करूया. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून सातत्याने तुम्हाला मी काउन्सिलिंग करण्याचा आणि सेक्स एज्युकेशन देण्याचा प्रयत्न या व्हिडिओद्वारा किंवा माझ्या क्लिनिकद्वारा प्रयत्न करीत आहे. खरोखर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे हा खूप इंटरेस्टिंग विषय आहे की लग्न झाल्यानंतर किंवा विवाह झाल्यानंतर पाच पाच सहा सहा वर्ष जर तुमचं पहिला इंटरकोर्स होत नसेल तर तुम्ही त्याला इतकं सिरियसली घेत नाही, तर याची मला खूप म्हणजे आश्चर्य पण वाटतं. कारण की तुम्ही रोज बरोबर झोपता आहात. मी त्यांना जेव्हा हिस्ट्री विचारतो की रोज बरोबर झोपता आहेत, पण ते बरोबर प्रयत्न पण करीत नाही. याला मेन कारण जे असतं की यांच्या मनामध्ये आलेलं परफॉर्मन्स अँझायटी. जेव्हा माझ्याकडे येतात ते हे दोन्ही दोन्ही पॅसिव्ह असतात. पत्नी पण प्रयत्न करत नाही आणि मिस्टर पण प्रयत्न करत नाही आणि असेच पाच सहा वर्ष निघून पण जातात. आणि त्याच्यामुळे जेव्हा घरातून चर्चा होते, घरातून विचारणा होते तिच्या सासऱ्याकडून किंवा सासरवाडीकडून किंवा इकडून की तुम्हाला मूलबाळ का नाही, मूलबाळ का नाही, तेव्हा ते गायनेकॉलॉजिस्टकडे जातात. आणि जेव्हा गायनेकॉलॉजिस्ट माझ्याकडे रेफर करतात तेव्हा खूप वेळ पण झालेला असतो. कारण पाच पाच सहा सहा वर्ष इंटरकोर्स न केल्यामुळं त्यांच्या ज्या काम इच्छा असतात त्या पूर्ण मरून जातात. कारण त्यांची काम इच्छा होतच नाही, त्यांना त्यांना आता त्याच्यामध्ये इंटरेस्ट राहिलेलाच नसतो. आणि असं का बरं घडतं की केव्हा केव्हा सुरुवातीला हे प्रयत्न करतात, जर प्रॉपर त्यांचं होत नसेल तर वेळेवर एकदम सुरुवातीलाच त्यांनी कोणाचीच मतलब एका डॉक्टरांची किंवा सेक्सॉलॉजी मदत घेतलेली नसते आणि त्याच्यामुळे ही शृंखला तयार होऊन जाते आणि कुठं पाच सहा वर्षे निघून जातात हे त्यांना त्यांचं पण कळत नाही. तर जर तुमच्या बाबतीत पण असं होत असेल की विवाह झाल्यानंतर within a span of one or two month जर तुमचा सेक्च्युअल इंटरकोर्स जर प्रॉपर होत नसेल तर त्याच वेळेला तुम्ही जर प्रॉपर तुमच्या शहरातील तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला जर घेतला तर हे प्रॉब्लेम इमिजिएट सॉल्व्ह करण्यासारखे नक्कीच असतात. याला फक्त मेन रिझन एकच असतं की एक तर या दोघांना प्रॉपर कसं करायचं याचं नॉलेज नसतं, यांना एक दुसऱ्याला एक्साइटमेंट कसं करायचं, फोरप्ले कसं करायचं त्याचं नॉलेज नसतं.
किंवा या एक दोन दोघांच्या मनामध्ये काहीतरी त्यांच्या हेजिटेशन असतं की म्हणजे कोणी पुढं जावं, कोणी पुढाकार घ्यावा, त्याच्यामुळं पण केव्हा केव्हा असं घडू शकतं. तर मित्रांनो, आजच्या स्थिती माझ्या माझ्याकडं बरेच कपल असे येतात की जे म्हणजे चार चार पाच पाच वर्ष पण समागम करत नाहीत. तर अशी वेळ तुमच्यावर न येण्यासाठी जर तुम्हाला पण काही अशा समस्या उद्भवल्या तर नक्कीच लवकरात लवकर माझ्या कोणत्याही आशाकिरण क्लिनिकला आलात तर आम्ही प्रॉपर काउन्सिलिंग करून, प्रॉपर तुम्हाला सेक्स एज्युकेशन देऊन आणि प्रॉपर सेक्च्युअल गाईडलाईन देऊन किंवा तुम्हाला नॉलेज देऊन आम्ही हे प्रॉब्लेम तुमचे नक्कीच सॉल्व्ह करून देऊ शकतो. तर मित्रांनो, हा खरोखर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.